Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे जे ॲब्रिव्हेशन्स आहेत, म्हणजे लॅब रिलेटेड जे महत्वाचे ॲब्रिव्हेशन्स आणि फुल फॉर्म आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आणि या सिरीजमधील हा दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. यापूर्वी आपण लॅब रिलेटेड ॲब्रिव्हेशन्स अशा पद्धतीचा पहिला व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये जे काही ॲब्रिव्हेशन्स राहिलेले आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, What is the full form of C H C? C H C चा फुल फॉर्म आहे community health centre. Right answer option तीन, community health centre. Okay, C H C म्हणजे कम्युनिटी हेल्थ सेंटर म्हणजेच काय, तर पहा, ग्रामीण व जे अर्धशहरी विभाग आहे त्या भागामध्ये जे दुय्यम स्तराचे आरोग्य केंद्र आहेत त्यांना असं सी एच सी म्हणतात. जिथे वैद्यकीय व तातडीची उपचार सेवा दिली जाते त्यांना कम्युनिटी हेल्थ सेंटर म्हणतात. समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, तुमच्या या लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पदासाठी फोकस करून आपण तुमच्या परीक्षेसाठी जे महत्वाचे टेक्निकल क्वेश्चन्स आहेत ते टेक्निकल क्वेश्चन्स घेऊन आलोय आणि त्यामध्ये आपण तब्बल एक हजार टेक्निकल पी वाय क्यू क्वेश्चन्स घेऊन आलोय. म्हणजे ज्या देशभरात टी सी एसने एक्झाम्स घेतलेल्या आहेत आणि देशभरात ज्या लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंटच्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व परीक्षांमधून जे टेक्निकल क्वेश्चन्स आपल्याला घेता आलेले आहेत ते सर्व क्वेश्चन्स आपण घेऊन तो एक हजार प्रश्नांचा प्रश्नसंच बनवलेला आहे. आणि जर तो प्रश्नसंच तुम्हाला हवा असेल तर आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये हा प्रश्नसंच घ्या. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. आता पहा, What is the full form of C L I A? आपल्याला सी एल I A चा फुल फॉर्म सांगायचा आहे, तर तो आहे chemi chemiluminescence immunoassay. Right answer option एक, chemiluminescence immunoassay. Okay, तर सी एल I A ही प्रयोगशाळेतील तपासणी पद्धत आहे आणि ती रासायनिक प्रकाशोत्सर्जन वापरून अँटीजन अँटीबॉडी प्रतिक्रिया मोजते. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of C P A? C P A चा फुल फॉर्म आहे corrective and preventive action. Right answer option एक, corrective and preventive action. C P A म्हणजे चुका दुरुस्त करण्यासाठी आणि त्या पुन्हा होऊ नयेत म्हणून घेतलेली पावले. ओके, पुढे पाहूया.
What is the full form of C P C B? C P C B चा फुल फॉर्म काय आहे तो सांगायचा आहे, तर तो आहे Central Pollution Control Board. Right answer option एक, Central Pollution Control Board. Okay, तर सीपीसीबी ही भारत सरकारची पर्यावरण संरक्षण संस्था आहे, जी वायू, पाणी व इतर प्रदूषणाचे नियंत्रण व नियम पद्धती बघते. ओके, समोरचा प्रश्न, What is the full form of C P C P H C? C P C P H C चा फुल फॉर्म आहे Community Processes Comprehensive Primary Health Care. Right answer option एक, Community Processes Comprehensive Primary Health Care. C P C P H C म्हणजे प्राथमिक आरोग्य सेवा मजबूत करण्यासाठी आणि समुदायाच्या सहभागातून सर्वसमावेशक आरोग्य सेवा देण्यासाठीची जी पद्धत आहे ती पद्धत. ओके, समोरचा प्रश्न पहा, What is the full form of C R P? C R P चा फुल फॉर्म सांगायचा आहे, तर तो आहे C reactive protein. Right answer option एक, C reactive protein. C R P हा रक्तातील एक प्रथिन आहे जो शरीरातील जळजळ झाल्यावर वाढतो व वैद्यकीय निदानात वापरला जातो. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of C S F? C S F चा फुल फॉर्म आहे Cerebro spinal fluid. Right answer option एक, सेरेब्रोस्पिनल फ्लुइड. ओके, सी एस एफ हा मेंदू व पाठीच्या कण्याभोवती असलेला जो द्रव आहे तो द्रव आहे आणि तो मेंदूचं संरक्षण करतो आणि पोषण व कचरा बाहेर टाकण्याचं काम करतो. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of C S S D? C S S D चा फुल फॉर्म आहे Central Sterile Supply Department. Right answer option एक, Central Sterile Supply Department. C S S D हा रुग्णालयातील विभाग आहे. येथे सर्व शस्त्रक्रियेसाठी लागणारी साधने व उपकरणे निर्जंतुकीकरण करून पुरवले जातात. ओके, समोरचा प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगण्याचं एकच रिझन आहे की परीक्षा खूप जवळ आलेली आहे. तुमचा आता अभ्यास पूर्णपणे झालेला आहे आणि झालेला अभ्यास जास्तीत जास्त रिवाइज कसा होतो तर तो एमसीक्यू सॉल्व्ह केल्यामुळे होतो. आणि तुमच्याचसाठी तुम अति महत्वाचे आपण टेक्निकल पीवायक्यू एमसीक्यू घेऊन आलोय. यामध्ये तब्बल एक हजार टेक्निकल पीवायक्यू एमसीक्यू आहेत, हे लक्षात घ्या. परीक्षेच्या दृष्टीने जे महत्वाचे क्वेश्चन्स आहेत ते सर्व क्वेश्चन्स इथे आहेत आणि ते क्वेश्चन्स देखील तुम्हाला आपण फुल एक्सप्लेनेशन मध्ये केले आहेत. म्हणजे एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चन्स आहेत आणि त्याचं एक्सप्लेनेशन देखील आपण दिलेले आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचा प्रश्नसंच आहे. ओके, आता पहा What is the full form of D A D G? D A D G चा फुल फॉर्म आहे Deputy Assistant Director General. Right answer option एक, Deputy Assistant Director General. D A D G हा उच्चस्तरीय प्रशासकीय पदाचा संक्षेप आहे. तो विविध सरकारी विभागांमध्ये वापरला जातो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, What is the full form of D C I P? D C I P चा फुल फॉर्म सांगायचा आहे तर तो आहे Dichlorophenol indophenol. Right answer option एक, डायक्लोरोफिनॉल इंडोफिनॉल. ओके, डीसीआयपी एक रासायनिक संयुग आहे जे प्रयोगशाळेत व्हिटॅमिन सी चाचणीसाठी निर्देशक म्हणून वापरलं जातं. समोरचा प्रश्न, What is the full form of D E O? D E O चा फुल फॉर्म काय आहे तर तो आहे डाटा एंट्री ऑपरेटर. इझी आहे. राईट आन्सर ऑप्शन एक, डाटा एंट्री ऑपरेटर. डीईओ म्हणजे संगणकात माहिती नोंदवणारा व जो डेटाबेस आहे तो डेटाबेस अद्ययावत करणारा, अद्ययावत ठेवणारा कर्मचारी. समोरचा प्रश्न, What is the full form of D G H S? D G H S चा फुल फॉर्म आहे Directorate of General Health Services. Right answer option एक, Directorate of General Health Services. D G H S हा भारत सरकारचा आरोग्य सेवा संचालनालय असून देशातील आरोग्य विषयक धोरणांची अंमलबजावणी व देखरेख करतो. समोरचा प्रश्न, What is the full form of D H? D H चा फुल फॉर्म आहे district hospital. Right answer option दोन, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल. डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल म्हणजे जिल्हा रुग्णालय. जिल्हा स्तरावर नागरिकांना व्यापक आरोग्य सेवा पुरवणारे हे सरकारी रुग्णालय असतं, बरोबर. पुढे पाहूया, What is the full form of D P H L? D P H L चा फुल फॉर्म सांगायचा आहे तर तो आहे District Public Health Laboratories. Right answer option एक, District Public Health Laboratories. D P H L म्हणजे जिल्हा स्तरावरील सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा, जिथे पाणी, अन्न व रोग जंतू नमुन्यांची तपासणी केली जाते. समोरचा प्रश्न पाहूया, What is the full form of E D T A? E D T A चा फुल फॉर्म सांगायचा आहे तर तो आहे Ethylene diamine tetra acetic acid. Right answer option एक, Ethylene diamine tetra acetic acid. E D T A हे एक रासायनिक संयुग असून ते रक्त गोठू नये म्हणून टेस्ट ट्यूबमध्ये अँटीकोगुलंट म्हणून वापरले जातं, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, What is the full form of ELISA? एलिसाचा full form सांगायचा आहे तर तो आहे Enzyme Linked Immunosorbent Assay. Right answer option एक, Enzyme Linked Immunosorbent Assay. ELISA ही प्रयोगशाळा तपासणी पद्धत असून ती अँटीजन किंवा अँटीबॉडी शोधण्यासाठी एन्झाईम प्रतिक्रिया वापरते. समोरचा प्रश्न पाहूया.
What is the full form of E C A S? इकासचा full form आहे एक्सटर्नल क्वालिटी असेसमेंट स्कीम. पाहिलेला आहे आपण हा. राईट आन्सर ऑप्शन एक, external quality assessment scheme. इकास म्हणजे प्रयोगशाळांची कामगिरी तपासण्यासाठी बाह्य संस्थेकडून घेणारी गुणवत्ता चाचणी योजना. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of E S R? E S आरचा full form आहे erythrocyte sedimentation rate. Right answer option एक, erythrocyte sedimentation rate. E S R हा रक्त तपासणीतील एक दर असून शरीरात जळजळ किंवा संसर्ग आहे का हे तपासण्यासाठी वापरले जाते. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of E T P? E T P चा फुल फॉर्म आहे effluent treatment plant. Right answer option एक, effluent treatment plant. E T P म्हणजे औद्योगिक किंवा रुग्णालयातील सांडपाणी शुद्ध करण्यासाठी वापरले जाणारे संयंत्र. समोरचा प्रश्न. What is the full form of F D P? F D P चा फुल फॉर्म आहे fibrinogen degradation products. Right answer option एक, fibrinogen degradation products. F D P हे रक्तातील गुठळी तुटल्यावर तयार होणारे पदार्थ आहेत, जे रक्त गुठळ्यांच्या विकारांमध्ये तपासले जातं. समोरचा प्रश्न. What is the full form of F N A C? F N A C चा फुल फॉर्म आहे fine needle aspiration cytology. Right answer option एक, fine needle aspiration cytology. F N A C ही तपासणी पद्धत असून बारीक सुईने पेशींचे नमुने घेऊन मायक्रोस्कोप खाली तपासले जातात. पुढे पाहूया. What is the full form of F P M? F P M चा फुल फॉर्म सांगायचा आहे तर तो आहे feet per minute. Right answer option एक, feet per minute. F P M हा गतीचा मापन मापन एकक असून तो एका मिनिटात झालेल्या फुटांतील प्रवास दर्शवतो. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of F R U? F R U चा फुल फॉर्म आहे first referral unit. Right answer option एक, first referral unit. F R U म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रातून रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवले जाणारे आरोग्य केंद्र. समोरचा प्रश्न. What is the full form of F S S A I? F S S A I चा फुल फॉर्म सांगायचा आहे तर तो आहे Food Safety and Standards Authority of India. Right answer option एक, Food Safety and Standards Authority of India. F S S A I ही भारत सरकारची संस्था असून देशातील अन्न सुरक्षितता आणि मानकेही निश्चित करते. समोरचा प्रश्न पाहूया.
What is the full form of G six P D? G six P D चा फुल फॉर्म सांगायचा आहे, तर तो आहे glucose six phosphate dehydrogenase. Okay, right answer option एक, glucose six phosphate dehydrogenase. Okay, G six P D हा शरीरातील एक एन्झाईम असून त्याची कमतरता असल्यास रक्तक्षय व इतर विकार होऊ शकतात. समोरचा प्रश्न, What is the full form of G G T? G G T चा फुल फॉर्म आहे gamma glutamyl transferase. Right answer option एक, गॅमा ग्लुटामिल ट्रान्सफिरेज. जीजीटी हा यकृत कार्य चाचणीत तपासला जाणारा एन्झाईम असून यकृताच्या आजारांमध्ये वाढतो. समोरचा प्रश्न मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. तुमच्या आग्रहास्तव आपण टेस्ट सिरीज सुरू केली. तुम्हाला माहिती आहे, आपण जे तुमचे Lab Technician Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आपण टी सी एस पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला चार फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. चार फुल लेंथ टेस्ट आहेत. यामध्ये क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं जे आन्सर आहे, ऑप्शन्स आहेत, ऑप्शनमध्ये जे राईट आन्सर आहे ते राईट आन्सर आहे, आन्सरचं एक्सप्लेनेशन आहे. जे रिमेनिंग तीन ऑप्शन्स आहेत त्या तीन ऑप्शनचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. असे फुल डिटेल अनालिसिस केलेली टेस्ट सिरीज आपल्याला आपण तुमच्यासाठी अवेलेबल केलेले खूप व्ही I P taste आहे. टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा, कारण टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्यामुळे तुमचा जो एक्झाममध्ये जो प्रेशर आहे तो प्रेशर मॅनेज करण्याचा करता येतो आणि जो टाइम आहे तो टाइम मॅनेजमेंट देखील तुम्हाला समजतं. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त नाईन्टी नाईन रुपीज इतक्या माफक फी मध्ये आपण ही टेस्ट सिरीज तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेली आहे. त्यामुळे आत्ताच टेस्ट सिरीज या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे. आता पहा, What is the full form of G O I? G O I म्हणजे Government of India. Right answer option एक, Government of India. G O I म्हणजे भारत सरकार, देशाच्या प्रशासनाची सर्वोच्च कार्यकारी सत्ता. बरोबर. समोरचा प्रश्न, What is the full form of G R S? G R S चा फुल फॉर्म काय तर तो आहे Grievance Redressal System. Right answer option आहे Grievance Redressal System. G R S म्हणजे नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठीची व्यवस्था. समोरचा प्रश्न, What is the full form of G T T? G T T चा फुल फॉर्म आहे glucose tolerance test. Right answer option एक, glucose tolerance test. G T T ही तपासणी मधुमेह किंवा ग्लुकोज चयापचय विकार शोधण्यासाठी केली जाते. पुढे पाहूया, What is the full form of H two S? H two S hydrogen sulphide. Right answer option एक, hydrogen sulphide. H two S हा वायू असून त्याला कुजलेल्या अंड्यासारखा वास येतो व तो विषारी असतो. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of H B A one C? H B A one C चा फुल फॉर्म आहे glycosylated haemoglobin. Right answer option एक, glycosylated haemoglobin. H B A one C हा रक्तातील साखरेचे दीर्घकालीन प्रमाण दर्शवणारा मापक असून मधुमेह नियंत्रण तपासण्यासाठी वापरला जातो. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of H C F? H C F चा फुल फॉर्म आहे health care financing. Right answer option एक, health care financing. H C F म्हणजे आरोग्य सेवा पुरवण्यासाठी लागणाऱ्या आर्थिक संसाधनांचे नियोजन व व्यवस्थापन. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. What is the full form of C P A? C P A चा फुल फॉर्म तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. फुल डिटेल माहिती मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, What is the full form of F P M? F P M चा फुल फॉर्म सांगायचा आहे. हा देखील फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्यासाठी आपण जे Lab Technician आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहे. तुमच्या बऱ्याच मित्रांनी ह्या प्रश्नसंच घेतलेला आहे आणि जर हा प्रश्नसंच तुम्ही घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात मित्रांनो. यामध्ये आपण तब्बल पीवायक्यू घेतले जे टी सी एस ने विविध एक्झाम्समध्ये विचारलेले आहेत, म्हणजे जे Lab Technician लॅब असिस्टंट पदासंबंधीच्या ज्या लॅब रिलेटेड एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्सचा आपण एक्स्ट्रॅक्ट करून हे सर्व प्रश्न आपण एका ठिकाणी घेऊन आलोय आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला फुल एक्सप्लेन केलेले आहेत, एक्सप्लेनेशन मध्ये क्वेश्चन्स मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज इतक्या माफक फी मध्ये हे पीवायक्यू तुम्हाला आपण देत आहोत. त्यामुळे आत्ताच घ्या आणि आप-, हे पीवायक्यू घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासोबत मित्रांनो तुमच्यासाठी आपण टेस्ट सिरीज देखील सुरू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला चार फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. ओके, यामध्ये तुम्हाला क्वेश्चन आहे, क्वेश्चनचे जे ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन्स आहेत, ऑप्शनचं जे राईट आन्सर आहे ते राईट आन्सर आहे, आन्सरचं एक्सप्लेनेशन आहे आणि जे तीन रिमेनिंग ऑप्शन्स आहेत त्यांचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशी फुल लेंथ फुल एक्सप्लेन केलेल्या चार टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत आणि या चार टेस्ट फक्त तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजमध्ये इतक्या माफक फी मध्ये मिळणार आहे. टेस्ट सॉल्व्ह करा मित्रांनो, त्यामुळे तुमचा जो परीक्षेमध्ये प्रेशर आहे तो प्रेशर मॅनेज करता येतो आणि जो परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंटसाठीचा जो गोंधळ तुमचा निर्माण होतो तो टाइम मॅनेजमेंट देखील तुम्हाला परीक्षेचं जमतं. त्यामुळे आत्ताच या टेस्ट सिरीज देखील घ्या आणि सॉल्व्ह करा, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या Lab Technician आणि Lab Assistant पदासाठी आवश्यक असणाऱ्या जे लॅब रिलेटेड ॲब्रिव्हिएशन्स आहेत, लॅब रिलेटेड फुल फॉर्म आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासलेले आहेत, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप फायदा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.